नमस्कार मित्रांनो, ऐन मकर संक्रांतीच्या सणाच्या दिवशीच मनोरंजन विश्वातून अत्यंत दुःखद बातमी समोर आलेली असून एका प्रसिद्ध अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतलाय. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अतिशय सुरेल आवाज आणि भावकवितांचे प्रतिभावान प्रयोगशील संगीतकार म्हणून प्रसिद्धी झोतात असलेले व्यक्तिमत्व प्रसिद्ध संगीतकार गायक rahul ghorpade यांचं अल्पशा आजाराने पुण्यात निधन झालेलं आहे. त्यांच्या मागे पत्नी आणि मुलगा असा आप्त परिवार आहे. नाटक, चित्रपट, मालिका अशा तीनही माध्यमात गायक आणि निर्माता म्हणून काम करताना rahul ghorpade यांनी अनेक जाहिराती, अनुबोधपट आणि रंगमंचावर नाटकांना संगीतबद्ध केलं. ज्येष्ठ गायिका आशा भोसले, सुरेश वाडकर, रवींद्र साठे, शौनक अभिषेकी, अजित कडकडे, अनुराधा मराठे, मुकुंद फळसणकर अशा अनेक गायक गायिका त्यांच्या संगीत रचना गायलेल्या आहेत. डॉक्टर माधवी वैद्य यांच्या अग्नी दिव्य या मराठी चित्रपटात संगीत दिग्दर्शन rahul ghorpade यांनी केलेलं होतं. आपल्या चाळीस वर्षाच्या संगीत कारकिर्दीत त्यांनी शेकडो रेडिओ जिंगल्स व हिंदी जाहिराती यांना संगीतबद्ध केलेलं आहे. पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलेले आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ गायक संगीतकार rahul ghorpade यांना भावपूर्ण श्रद्धांजली.